Nashik जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यातील पेठ तालुक्यातील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यात पडला असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यातील जनतेला पाण्यासाठी रानोमाळ भटकावं लागतंय. पेठ तालुक्यातील कहांडोळपाडा या गावातील सार्वजनिक विहिरीवर पाण्यासाठी महिलांसह पुरुषांची पाणी मिळवण्यासाठी दिवसभर गर्दी होत असते. मात्र आता रात्रीच्या वेळेसुद्धा महिला हंडाभर पाण्यासाठी या विहिरीत धाव घेत आहेत. त्या ठिकाणी जाऊन ते पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असं त्या ठिकाणी ते पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. अशीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या पाहावयास मिळत असून जोपर्यंत दमदार पाऊस होत नाही तोपर्यंत नागरिकांना पाण्यासाठी अशीच कसरत करायची वेळ येणार आहे. मात्र तूर्तास तरी विहिरीतून पाणी मिळवण्यासाठी जीवघेणी चढाओढ या महिलांची पाहायला मिळते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.